नुकतंच दोन ऑक्टोबर दोन हजार तेवीस ला टंगाडी समाजाचं अधिवेशन
इथून जावा, इकडून.
अहो, असं का ढकलताय तुम्ही? अरे
आता जाऊ शकतो. व्हीआयपी सुद्धा तिकीट नाही. इथून यायचंच नाही हो तुम्ही.
यायचंच नाही. व्हीआयपी तिकडून यायला लागलेत मला, जाऊ का ना?
साईडला सारखा मॅडम.
नाही नाही, थोडं फक्त.
जोरदार टाळ्यांनी आपण आपल्या लाडक्या साहेबांचं या ठिकाणी स्वागत करणार आहोत. धुरंधर पुरंदर महाराष्ट्राचे जाणते राजे, माननीय आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांचा, आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांचा, महाराष्ट्राचे माननीय आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांचं या ठिकाणी या मेळाव्याच्या निमित्ताने या मंचावर आगमन झालेलं आहे. जोरदार टाळ्यांनी आपण आपल्या साहेबांचं या ठिकाणी स्वागत करणार आहोत. जोरदार टाळ्यांचा आवाज संपूर्ण सभागृहात घुमला पाहिजे. याचबरोबर माजी केंद्रीय गृहमंत्री सुशीलकुमारजी शिंदे साहेब यांचं या कार्यक्रमाच्या निमित्तानं या ठिकाणी आगमन झालेलं आहे. साहेबांचं या ठिकाणी मनपूर्वक आणि सहर्ष असं स्वागत. काँग्रेस शहर कमिटीचे शहराध्यक्ष चेतनजी नरोटे यांचं या ठिकाणी मनपूर्वक आणि सहर्ष असं स्वागत. सर्वांना कृपया विनंती, आपण बसून घ्यायचं. या कार्यक्रमाला आपण लगेचच सुरुवात करणार आहोत. कोणीही गर्दी न करता सर्वांनी आपापल्या खुर्च्यावर ताबडतोब बसून घ्यायचे ही आग्रहाची कळकळीची विनंती. या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे राष्ट्रीय अध्यक्ष आणि अकार्यक्षम कारभाराचा चक्रव्यूह भेदणार आहे. Solapur चे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे युवक अध्यक्ष अक्षयजी कापसे सर यांचं या ठिकाणी आगमन झालेलं आहे. त्यांचं या ठिकाणी मनपूर्वक आणि सहर्ष असं स्वागत. या ठिकाणी आजच्या या कार्यकर्ता मेळाव्याच्या निमित्तानं सर्व कार्यकर्त्यांना आमची विनंती, कृपया आपण घोषणाबाजी न करता आपण या कार्यक्रमाला या ठिकाणी सुरुवात करणार आहोत. त्यामुळे सर्वांनी बसून घ्यायचे ही आग्रह. शरदचंद्रजी पवार साहेब, आदरणीय सुशीलकुमारजी एक मंचावरील उपस्थित सर्वच मान्यवरांच्या शुभ हस्ते या ठिकाणी आजच्या या कार्यकर्ता मेळाव्याचं उद्घाटन, या मेळाव्याची सुरुवात या ठिकाणी मान्यवरांच्या शुभ हस्ते झालेली आहे. या कार्यक्रमाचे उद्घाटक मार्गदर्शक आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब, आदरणीय सुशीलकुमारजी शिंदे साहेब, जिल्हाध्यक्ष वैजनाथ काका साठे साहेब, विजयभैया मोहिते पाटील यांच्यासह धैर्यशील मोहिते पाटील.
कुठलीही सीमा न ठेवता सगळी माणसं आहेत आणि ती बरोबर यायला पाहिजे. हा शिव फुले शाहू आंबेडकरांचा विचार पुढे घेऊन जाणारा हा नेता, त्या नेत्याच्या नेतृत्वात आपण काम करतोय. हे Solapur जिथं सेटलमेंट होतं, भटके विमुक्त राहतात, पण त्या भटके विमुक्तांना कधी स्वातंत्र्य मिळालं? एकतीस ऑगस्ट एकोणीसशे बावन्न ला सगळा देश स्वातंत्र्य झाला. अठराशे एकाहत्तर ला इंग्रजांनी आम्हाला गुन्हेगारी जमात म्हणून शिक्का मारला होता, सेटलमेंटच्या तुरुंगात ठेवलं होतं. नेहरू भाषणात म्हणतात, तुम्ही लागतायत भटक्या विमुक्तांचं आरक्षण असू दे, पवार साहेब लागतात आणि मराठ्यांचं आरक्षण असू दे तरी पवार साहेब लागतात. माझ्या सगळ्या बंधू आणि भगिनींनो, मला तुम्हाला सांगायचंय, आपला इतिहास आपल्याला माहित पाहिजे. अरे ज्या नेत्यानं जातीची, धर्माची सगळी बंधनं रिंगणं पार केली आणि माणुसकीची वाट घेऊन चालणार हे आदरणीय पवार साहेब नेतृत्व आहे.
धन्यवाद मॅडम. यानंतर या ठिकाणी या कार्यक्रमाच्या निमित्तानं उपस्थित असलेल्या मान्यवरांचा सत्कार केला जाणार आहे. सर्वप्रथम आजच्या या कार्यक्रमाचे उद्घाटक आणि मार्गदर्शक आणि आपल्या सर्वांचेच लाडके नेते आदरणीय.
इथं आयोजित केला आणि त्याकरता संपूर्ण महाराष्ट्रामधून सगळ्या प्रमुख कार्यकर्त्यांना नेत्यांना इथं बोलावलं. ही एक अतिशय चांगली घटना आहे. असे मेळावे भरवून आपले प्रश्न शासनाकडे नेले पाहिजेत. मी एकोणीसशे बहात्तर त्र्याहत्तरपासून पाहतोय, तेच ते प्रश्न इथं उद्भवतात. थोडेसे प्रश्न मध्यंतरी सुटले आणि तेही पवार साहेबांच्या काळामध्ये सुटले याची जाणीव सगळ्यांना आहे. पवार साहेब अतिशय सूक्ष्म अशा प्रकारचे निरीक्षण करणारे नेते आहेत. तुम्हाला सांगतो, ते मी महाराष्ट्राच्या मंत्रिमंडळामध्ये त्यांनीच मला मंत्री केलेलं होतं आणि भीमराव जाधव इथे महापौर होते. तर लोक त्यावेळेस म्हणायचे की आता भीमराव जाधव इथे महापौर झालेले आहेत, सुशीलकुमार शिंदेचा पत्ता कट, आणि म्हणाले आता भीमराव जाधवांना ते पुढे नेऊन घेऊन जाणार. पण दोन कॅटेगरीमध्ये आम्ही आहोत, अनुसूचित जाती, भटक्या विमुक्त जाती, आणि त्यातल्या त्यात तकारी असेल, कैकाडी असेल, बाबलूर असेल, अशा समाजामधला एखादा प्रतिनिधी आला तर त्याच्याविषयी लगेच सुरुवात केली जाते की अमक्याला काढा, तमक्याला काढा. पण हा चाणाक्ष अशा प्रकारचा आमचा नेता, त्यांनी बरोबर सगळ्यांना योग्य तऱ्हेचा न्याय दिला आणि महाराष्ट्रामध्ये त्यांचं नेतृत्व पुढे झालं. भीमराव जाधव साहेबांना आमदार करा अशा प्रकारची भूमिका लोकांच्यामध्ये मांडणं याची याला सुद्धा ताकद लागते आणि तो विचार पुढे आला पाहिजे अशा प्रकारची भूमिका शरदरावांनी घेतलेली होती. एकच हे उदाहरणादाखल मी सांगितलं, पण संपूर्ण महाराष्ट्रामध्ये त्यांचं हे लक्ष इथं होतं. आपल्या सातारचे आमदार ते आहेत. त्याच्यानंतर आमचे दुसरे शांताबाईचा मुलगा काळे, त्यांना देखील बारीक अशा प्रकारचं लक्ष आहे, त्यांना देखील आपल्याला संधी दिली पाहिजे अशा प्रकारची भूमिका त्यांनी मांडली. पण शरदरावांच्या दुर्दैवानं आमच्या समाजामधले अनेक लोक पुढे आले त्यांच्या कर्तृत्वामुळे, पण नंतर एक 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 त्यांना सोडून गेले. आता मी एकटाच राहिलो असं म्हणणार नाही, पण मीही काँग्रेसमध्ये आहे आणि एन सी पीमध्ये आता आहे. पण ज्या तऱ्हेनं आमच्या भीमराव जाधवांचे चिरंजीव त्यांनी सांगितलं की आम्ही कुठे असलो तरी एकमेकांच्या संगतीमध्ये आम्ही आहोत. आमचा विचार कधी तुटला नाही, आमची एकतेची शक्ती कधी तुटली नाही. लोक अनेक वेळेस आम्हाला तोडण्याचा प्रयत्न करतात. ह्या इथे सेटलमध्ये सेटलमेंटमध्ये सुद्धा शरदराव त्यावेळेस मला आठवतं की आज त्याला चाळीस वर्ष झाली, ते रात्रंदिवस तिथल्या लोकांना मदत करायचे आणि तिथं बोलून ते मग ते हिरालाल जाधवसारखा कार्यकर्ता असेल, खेळाडू, त्यांचे सगळे सहकारी असतील, त्या सगळ्यांच्याकडे देखील त्यांचं लक्ष असायचं. शरदरावांच्या सारखा चाणक्य नेता महाराष्ट्राला असं कधी मिळणार नाही. आणि ज्या तऱ्हेनं महाराष्ट्रामध्ये त्यांनी नेतृत्व दिलं आणि लहान लहान लोकांना पुढे नेण्याचा प्रयत्न केला ते क्वचितच. ज्याचा उल्लेख इथं केला की राजीव गांधींना इथं आणलेलं होतं, भीमराव जाधवांच्या नेतृत्वाखाली ती बैठक झालेली होती. खूप मोठी अशा प्रकारची ती बैठक झालेली होती. आणि सातत्यानं भीमराव जाधव आणि त्यांचे सहकारी ह्या ज्या मागण्या आत्ता मांडल्या त्या तेव्हापासूनच्या चालत आलेल्या आहेत. पण विभाग आणि हे क्षेत्रीय आरक्षण आहे ते सगळं काढण्याकरता म्हणून प्रयत्नशील आहात. आत्ता देशामध्ये जे सुप्रीम कोर्टाने निकाल दिला त्यामध्ये क्रिमिनल लेअरचा एक प्रश्न यामध्ये आलेला आहे आणि त्याच्या निकालाच्या व्यतिरिक्त तो प्रश्न आलेला आहे. पण याच्याकरता देखील शरदराव आणि त्यांचे सर्व सहकारी, आता मी काय पार्लमेंटमध्ये नाही, प्रणिती नाही, आम्ही सगळे तिथं त्या ठिकाणी प्रयत्न करू की क्रिमिनल होण्याकरता म्हणजे अजून काही वर्षे गेली पाहिजे. बऱ्याच कष्टाने इथपर्यंत समाजाला आत्ता कुठेतरी वकील, डॉक्टर, मामलेदार, कलेक्टरपर्यंत एक दोघे गेले, ॲडिशनल कलेक्टरपर्यंत पोचलेले आहेत. I P S व्हायला अजून वेळ आहे. तर असे छोटे छोटे अशा प्रगतीने ते पुढे चाललेले आहेत. आणि म्हणून एकदा याची सुरुवात झाली की मग ह्या समाजाला एक स्थैर्य प्राप्त होईल. पण मध्यंतरी इथं काही लोक देखील आम्ही तमुक करू, जागा देऊ, ते करू अशाही प्रकारे आमच्या कानावर आलं. आणि भारतीय जनता पार्टीचे फसवेगिरी करणारे जे लोक आहेत त्यांच्यापासून आपण सावध राहिलं पाहिजे. मी कधी असं बोलत नाही जाहीरपणानं, पण पण आज इथं जी आपली जागा आपल्याला मिळाली त्याच्यावर सगळे आम्ही प्रयत्न के करत होतो सुरुवातीला. जी जागा मिळते त्याच्यावर आयतं येऊन इथं बसण्याचा प्रयत्न करतात. पण तुम्ही बहादूर लोक आहात. या निवडणुकीमध्ये खूप प्रयत्न झाला प्रणितीला पाडण्याचा, पण तुम्ही हे सगळे लोक एकत्रित राहिलात आणि प्रणितीला विजय मिळवून दिला. त्यामुळे मोठ्या प्रमाणामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये इथे जी भूमिका घेतली गेली, हा सर्वसमावेशक अशा प्रकारची जी सोशल चेंजची प्रक्रिया आहे ती कुठेतरी बदलण्याचा कार्यक्रम भारतीय जनता पार्टी करते आहे. आणि म्हणून त्याच्याशी आत्तापर्यंत कधी हा समाज दुसरीकडे गेला नाही, पण काही थोड्या लोकांना आमिष दाखवून हे लोक काही करण्याचा प्रयत्न करतात, त्याला ते बळी पडत नाहीत आणि पडू नये. कारण हा सगळा जो प्रपंच आहे तो सामाजिक समतेचा विचार करून आपण हा प्रयत्न केलेला आहे. तुम्हाला माहिती असेल की दोन हजार तीनला मी मुख्यमंत्री झालो त्यावेळेस सामाजिक समतेचा आपण विचार करून आपण बजेट मांडलं आणि लोकांना जमिनीसुद्धा देण्याचा प्रयत्न केला. ज्यांना जमीन नाही त्यांना जमीन देण्याचा प्रयत्न केला, मुलांना परदेशी पाठवण्याचा प्रयत्न केला. तर हे सगळे प्रयत्न सत्ता आल्यानंतर येतात आणि त्याचे इंटेलिजंट अशा प्रकारचं नेतृत्व त्याला मिळालं की ते पुढं जाण्याकरता प्रयत्न करतात. आणि शरदरावांच्या नेतृत्वाखाली आम्ही सगळे तयार झालो, जे काही चा पाच सहा लोक होतो ते त्याच विचाराने आम्ही पुढे जाण्याचा प्रयत्न करतो. आज सुद्धा मी मुंबईत होतो आणि तिथून आलो, शरदराव इथे येत आहेत म्हटल्यानंतर. का एवढ्याच करता की शरदरावांच्या सारखा नेता भटक्या आणि विमुक्त जातीच्या ह्या लोकांचे प्रश्न घेऊन उद्या पार्लमेंटमध्ये भांडेल आणि हे क्षेत्रीय रक्षण आहे, ते क्षेत्रीय रक्षण देखील करण्याचा प्रयत्न ते करतील. वेळ कमी आहे. परमेश्वरांना त्यांनी चांग परमेश्वरांनी त्यांना चांगलं आयुष्य द्यावं, सदृढ आयुष्य द्यावं आणि खूप अशा प्रकारचं आम्हाला नेतृत्व आम्हाला शक्ती देण्याचं काम ते करतील. परमेश्वराने त्यांना शक्ती द्यावी अशा प्रकारची प्रार्थना करतो आणि मी रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
कविता मेत्रे, डॉक्टर श्रीराम जाधव, सुनीता मोहिते, अन्य सगळे सहकारी आणि बंधू भगिनी, आज एका अत्यंत महत्त्वाच्या प्रश्नाच्यासाठी आपण या ठिकाणी एकत्रित आहोत. महाराष्ट्रामध्ये आणि देशामध्ये अनेक जाती जमाती आहेत, अनेक भाषा बोलणारे लोक.
अरे मिलिंद, नागोबा खाली घे.
त्यातले काही घटक असा आहे
एक मिनिट,
की लोकांच्या ज्या साध्या अपेक्षा आहेत, स्वातंत्र्य मिळाल्याच्या नंतर त्याची पूर्तता काही प्रमाणात झाली, पण अजूनही काही प्रश्न शिल्लक आहेत.
एक मिनिट, एक मिनिट. आहे मध्ये.
त्यामध्ये एक भटक्या विमुक्तांचा उल्लेख हा करावा लागेल. ज्याचा उल्लेख भारत जाधवने आपल्या भाषणामध्ये केला की स्वातंत्र्याच्या आधी इंग्रज सरकारने सेटलमेंट ही कल्पना कृतीमध्ये आणली. सेटलमेंट याचा अर्थ सरकारच्या वतीनं जे लोक, जे समाज, जो वर्ग गुन्हे करतात छोटे मोठे, अशांना एकत्र ठेवून एका तारेच्या कंपाऊंडमध्ये त्या काळामध्ये ठेवलं जातं. आणि मग त्या सगळ्या वर्गाला गुन्हेगार जमाती म्हणून संबोधलं जायचं. पण याचा उल्लेख भारत जाधवने जो इतिहास आपल्याबरोबर सांगितला की स्वातंत्र्य मिळाल्याच्या नंतर जवाहरलाल नेहरूंच्याकडे हा प्रश्न मांडला बाळासाहेब हे राज्याचे मुख्यमंत्री असताना की देश स्वतंत्र झाला तर आम्ही आता गुन्हेगार म्हणून सेटलमध्ये त्या तारेच्या कंपाऊंडमध्ये राहतो. सेटलमेंट Solapur ला होतं, सेटलमेंट बारामतीला होतं, सेटलमेंट अंबरनाथला होतं. महाराष्ट्रामध्ये या ठिकाणी शेकडो लोक गुन्हेगार म्हणून त्या तारेच्या कंपाऊंडमध्ये जाऊन ठेवलेले होते. आणि आपण स्वतंत्र झाल्याच्या नंतर त्या स्वातंत्र्याचा अर्थ या लोकांच्या जीवनामध्ये कुठे दिसत नाही, त्यासाठी.
संघर्ष काही सहकारी मित्रांनी केला आणि त्यानंतर त्या स्टेशनमधनं सुटका करण्याच्या बद्दलचा निर्णय घेतला. देशाचे पहिले प्रधानमंत्री जवाहरलाल नेहरू त्यांनी त्या संबंधीचे आदेश दिले आणि ते संबंध देशामध्ये लागू होऊन गेले. आज या सगळ्या जमाती विमुक्त झाल्या आणि मग गुन्हेगार जमाती हा त्यांचा उल्लेख बंद केला नाही. विमुक्त जाती, भटके आणि विमुक्त जाती असा उल्लेख त्यांचा करण्यात आला आणि त्यांचाच मेळावा आज आपण या ठिकाणी एकत्रित बसलो आहे. काही लोक शिकले, काही ठिकाणी लोकांचा पाठिंब्यानं त्यांना प्रशासनामध्ये किंवा लोकशाहीमध्ये काही संधी मिळाली, पण शंभर टक्के काही प्रश्न सुटले नाही. मला आठवतं आहे की शिंदे साहेब आणि मी Solapur चे मंत्री म्हणून काम करत होतो, त्यावेळेला आम्ही जाणीवपूर्वक प्रयत्न केले की या सत्तेच्या अधिकाऱ्यांच्या जागेवर भटक्या विमुक्तांना सुद्धा तशी जागा देता येईल. आम्ही आता सांगितलं भारत दादांना, त्यांचे वडील निर्मळ मुंजी हे Solapur चे महापौर झाले आणि Solapur च्या जनतेचा प्रश्न आपण सोडवू शकतो या प्रकारचं चित्र त्यांनी निर्माण केलं. आणि त्याचं मुख्य कारण की ज्यांची सुटका स्टेशनमधून झाल्याच्या नंतर आणि खऱ्या अर्थानं भटके आणि विमुक्त जमाती म्हणून त्यांचा उल्लेख केल्यानंतर त्यांच्या जीवनामध्ये काही ना काहीतरी बदल व्हायला लागला. आज अनेक गोष्टींची पूर्तता आपल्याला करत आत्ताच या ठिकाणी बोलत असताना डॉक्टर शिवराम जाधव यांनी काही अत्यंत महत्त्वाचे प्रश्न मांडले. त्याच्यामध्ये भटक्या विमुक्तांची जनगणना करण्याच्या बद्दलचा एक आग्रह त्यांनी या ठिकाणी केला. शेवटी की तो समाज नक्की किती आहे, कोणत्या गावाला आहे, त्याची आकडेवारी काय, ही सगळी जोपर्यंत सरकारच्या समोर येत नाही तोपर्यंत सरकारच्या योजनेचा लाभ यांना किती टक्क्यामध्ये द्यायचा या संदर्भाचा निर्णय होऊ शकत नाही. आणि त्यासाठी जनगणना ही अत्यंत महत्त्वाची बाब आहे. एकदा मोजू आपण किती घर आहेत, कुटुंबात लोक किती आहेत, हे एकदा स्पष्ट होऊ द्या आणि ती संख्या कळल्याच्या नंतर त्या प्रमाणामध्ये त्यांच्या उन्नतीच्यासाठी सरकारने आर्थिक तरतूद सवलती द्याव्या, यासाठी ही अत्यंत महत्त्वाची मागणी आहे. वसंतराव नाईक हे महाराष्ट्राला मिळालेले एक मुख्यमंत्री या सगळ्या वर्तनासाठी नेहमी ज्वलंत राहणार आहे. त्यांच्या नावाने महाराष्ट्रामध्ये आपण मंडळ काढले आणि त्या मंडळाला जी सरकारच्या वतीनं अंदाजपत्रकामध्ये जी तरतूद करण्यात जाते ती पुरेशी नाही. आमचा आणि श्रीनाथ जाधवनी या ठिकाणी जी मागणी केली त्यामध्ये हीच गोष्ट त्यांनी सांगितली की एकदा जनगणना झाल्याच्या नंतर हा समाज किती आहे हे स्पष्ट झाल्याच्या नंतर या समाजाच्या उन्नतीच्यासाठी जे मंडळ नाईक साहेबांच्या नावाने काढले त्या प्रमाणामध्ये संख्येच्या प्रमाणात त्याचं बजेट वाढवलं पाहिजे आणि त्यासाठी ही मागणी अत्यंत महत्त्वाची आहे. दलित या ठिकाणी माझं आज मुलं शिकताय काही प्रमाणामध्ये. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला स्वातंत्र्याच्या नंतर जी घटना दिली त्या घटनेनं शिक्षणाचा मूलभूत अधिकार ही संकल्पना त्याच्यामध्ये मांडली गेली आणि मूलभूत अधिकार दिला आणि मुलापासून शिकायची व्यवस्था झाली. ती शिकायची व्यवस्था करायची असली तर आश्रमशाळा वाढल्या पाहिजे. एका काळामध्ये आश्रमशाळा दिल्या, पण नंतरच्या काळामध्ये नवीन अशा प्रकारचे कठोर नियम केले गेले आणि त्याच्यामुळं आश्रमशाळांची संख्या ही वाढत नाही आहे. आणि जोपर्यंत आश्रमशाळा वाढत नाही तोपर्यंत मुलांच्या शिक्षणाची सोय ही अधिक होणार नाही आणि ती करायची असेल तर आश्रमशाळा काढल्या पाहिजे, तिथे सवलती दिल्या पाहिजे, त्या मुलांना सवलती दिल्या पाहिजे आणि ही मुलं शिक्षित होऊन अतिशय महत्त्वाच्या जबाबदारीला सामोरं जाऊ शकतात हा इतिहास निर्माण केला पाहिजे आणि त्यासाठी याही मागणीची अत्यंत गरज आहे. या सगळ्या गोष्टी आपण या ठिकाणी मांडल्या. आज एवढंच करून चालणार नाही. आता <clears throat> थोड्या दिवसांनी निवडणुकीचा काळ आहे, दोन तीन महिन्यांनी निवडणूक येतील आणि त्यावेळेला जे सत्ताधारी असतील किंवा निवडणुकीला सामोरं जाण्याचा आग्रह करत असतील त्या सगळ्यांना या मागण्याच्या बद्दलचा कार्यक्रम त्यांच्यासमोर मांडावा लागेल. आणि मी आपल्याला एवढंच सांगू इच्छितो की आज महाराष्ट्रामध्ये काँग्रेस पक्ष असेल, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष असेल, उद्धव ठाकरेंच्या नेतृत्वाखालचा शिवसेना असेल, या सगळ्या पक्षाच्या कार्यक्रमामध्ये आम्ही या सगळ्या मुद्द्यांचा समावेश करू. आणि तुम्ही ज्या पद्धतीनं लोकसभेला या ठिकाणी प्रचंड मताने आमचे उमेदवार उभे विजयी केले, आज या शहरामध्ये आपण श्रीमती शिंदेंना देशाच्या लोकसभेमध्ये पाठवले. आज या जिल्ह्याच्या वतीनं देशाच्या लोकसभेमध्ये धैर्यशील मोहिते या ठिकाणी आहेत, त्यांना आपण पाठवलं. महाराष्ट्रामध्ये एकंदर अठ्ठेचाळीस जागापैकी एकतीस जागा आम्हा लोकांच्यातून निवडून दिल्या आणि त्यामुळं आम्हा लोकांची नैतिक जबाबदारी ही आहे की या एकतीस लोकांच्या सामूहिक शक्तीमधून या भटक्या विमुक्तांच्या ज्या ज्या मागण्या आहेत त्या मागण्या आग्रहाने देशाच्या पार्लमेंटमध्ये मांडणं आणि सोडून घेण्याच्यासाठी प्रयत्नाची पराकाष्ठा करणं हे काम आम्हा लोकांच्याकडून केलं जाईल, एवढाच विश्वास आज मी या ठिकाणी देतो. आणि मला पुण्याला जायचं असल्यामुळे अधिक वेळ न घेता आपण हा मेळावा आयोजित केला त्याबद्दल आभार मानतो आणि माझे दोन शब्द संपवतो.
मनपूर्वक धन्यवाद साहेब. आजपर्यंतचा.
रमाई योजना याप्रमाणे गायरानावर भटक्या विमुक्तांना घरकुलाच्यासाठी जमीन द्यावी आणि घरकुलं बांधून द्यावी. आज आपण बघतो की केंद्र सरकार सतत जाहीर करत असतं की आम्ही गरीब लोकांच्यासाठी घरं बांधली, त्यांच्यासाठी आम्ही जमीन दिली. ठीक आहे, त्यांनी दिली असेल, पण त्या गरीब लोकांच्यातला सगळ्यात खालच्या पातळीवर जो बिचारा सहन करतो, ज्याला निवारा नाही, अशा लोकांच्यासाठी किती टक्के घराची तरतूद केली हा जर प्रश्न विचारला तर आपण समाधान करण्यासारखी स्थिती नाही. आणि म्हणून आपण सरकारच्या वतीने जमीन देणं आणि घरकुलं बांधून देणं आणि त्यांच्या जीवनामध्ये एक प्रकारची स्थिरता आणणं याची अत्यंत महत्त्वाची गरज आहे. आज त्याबद्दलची ही मागणी माझ्या मते अतिशय योग्य आहे. वडार समाज एक महत्त्वाचा समाज आहे. आज सर्व राज्यामध्ये, देशामध्ये जी जी बांधकामं होतात, घरं बांधली जातात, रस्ते तयार केले जातात, आणखीन काही गोष्टी केल्या जातात. आणि हे करायचं असेल तर शेवटी त्यासाठी दगडाची गरज आहे. आज तो दगड काढणारा हा जो वडार समाज आहे त्याच्यावर एवढी मोठ्या प्रमाणावर रॉयल्टी कर याचं बंधन टाकलं जातं आणि ती रॉयल्टी देण्याची ताकद त्या वडारी समाजाच्या लोकांच्यात नसते आणि त्यामुळं त्यांच्या उत्पन्नावर परिणाम होतो. आणि त्यासाठीच या ठिकाणी मागणी ही केली की घाम गाळून दगड काढतो, त्या लोकांना राजनीतीतून माफी द्या आणि त्या जगण्यापासून धंदा असो किंवा आणखी काही कार्यक्रम विकासाचे असो, ते करण्याच्यासाठी या वर्गाला खऱ्या अर्थाने संधी द्या, ही मागणी माझ्या मते अत्यंत महत्त्वाची. आणखी.
प्रश्न सोडवण्यासाठी आपण कटिबद्ध राहणार आहात, यात काही मात्र शंका नाही.